आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी घेतली अजित पवार यांची भेट. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर तसेच नवनिर्वाचित आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी आज दिनांक दोन डिसेंबर सोमवार रोजी मुंबईत देवगिरी शासकीय बंगल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली व राज्यात महायुतीने मिळवलेल्या यशाबद्दल अजित पवार यांचा सत्कार केला. विधानसभा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल अजित पवार यांनी मेघनादिदी बोर्डीकर यांचे अभिनंदन केले. यावेळी प्रभाकर वाघीकर, दिनकर वाघ, पप्पू डोंबे, बाळासाहेब मते यांच्यासह आदींची उपस्थिती होती. जागतिक एड्स दिनानिमित्त परभणी शहरात जनजागृती रॅली. परभणी जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने आज दिनांक दोन डिसेंबर सोमवार रोजी एड्स दिनानिमित्त एड्स जनजागृती रॅलीचे उद्घाटन डीन डॉक्टर सदानंद भिसे तर हिरवा झेंडा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या हस्ते दाखविण्यात आले. जनजागृती रॅली जिल्हा रुग्णालय, सुभाष रोड, शिवाजी चौक, नानलपेठ, शनी मंदिर मार्गे जिल्हा रुग्णालय येथे समारोप झाला. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, नोडल अधिकारी डॉक्टर संजीवन लखमावार, जिल्हा रुग्णालयातील जिल्हा कार्यक्रम अधिकारी देवेंद्र लोलगे, चंद्रकांत यादव, प्रदीप चौधरी, संदीप घोदे, उषा काकडे, अर्जुन राठोड, संतोष कामठे यांच्यासह वैद्यकीय विद्यालयातील अधिकारी मंजुषा कुलकर्णी, कर्मचारी, सेतू सेवाभावी संस्था, सामाजिक आर्थिक विकास सेवाभावी संस्था, N P D P pulse यांचे प्रतिनिधी, जिल्हा परिचारिका प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थी व विद्यार्थिनी, परभणी शहरातील विविध महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनाचे विद्यार्थी व नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू शहरातील साईबाबा बँकेतून दुचाकी चोर सीसीटीव्हीत कैद. सेलू शहरातील साईबाबा नागरी सह बँके शाखा व्यवस्थापक दत्तात्रय पौड यांची दुचाकी वाहन क्रमांक एम एच बावीस के तीनशे वीस हिरो होंडा स्प्लेंडर प्लस काळ्या रंगाची मोटरसायकल साईबाबा बँकेच्या पाठीमागून आज दिनांक दोन डिसेंबर सोमवार रोजी दुपारी दोन वाजता चोरीला गेली आहे. दुचाकी चोरणारा चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला आहे. मोटरसायकल चोरीचे प्रमाण सेलू शहरात वाढत आहे. यामुळे सेलू शहरातील वाहनधारकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
इज्तेमाच्या कामासाठी पेडगाव सर्कलमधून तीनशे तेरा भाविकांची जमात. परभणी हिंगोली या दोन जिल्ह्यांच्या इज्तेमा दिनांक एक व दोन जानेवारी रोजी परभणी येथील मदरसा फैजुल कुरान जिंतूर रोडजवळ संपन्न होणार आहे. यासाठी जय्यत तयारीही सुरू झाली आहे. सध्या जमिनीचा सपाटीकरण करून साफसफाईचे काम सुरू आहे. यासाठी पेडगाव सर्कलमधून पेडगाव, जाम, आळंद, ताडबोरगाव, किन्होडा, भोगाव येथील तीन दिवसासाठी तीनशे तेरा भाविकांची जमात इज्तेमास्थळी राहून कामात हातभार लावत आहे. सध्या जमिनीचे सपाटीकरण, साफसफाई करून भाविकांना नमाज पठण करण्यासाठी शामियाना उभारला जाणार आहे. तसेच पाण्याची, जेवणाची झोन, वजूखाने, उपचारासाठी औषधोपचार सेवा, शौचालय, बाथरूम, स्वतंत्र विद्युत पुर वीज पुरवठा, त्याचबरोबर जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनासाठी तालुकानिहाय पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था, तसेच मुस्लिम रीतीने विवाह सोहळा पार पडला जाणार आहे. धार्मिक मेळाव्याला दिल्ली येथील निजामुद्दीन मरकजचे मान्यवर मौलाना प्रवचनाद्वारे उपस्थितांना इस्लाम धर्माचे महत्त्व मार्गदर्शन करण्याची शक्यता आहे. इज्तेमाच्या नियोजनाची जबाबदारी कमिटीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. देवनांद्रा येथे झालेल्या घरफोडीत एक लाख सदुसष्ट हजारांचे दागिने लंपास. पाथरी तालुक्यातील देवनांद्रा येथे अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा घरफोडी करीत रोख पस्तीस हजार रुपये तसेच सोन्या चांदीचे दागिने असे एकूण एक लाख सदुसष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केला. देवनांद्रा गावातील उत्तम टेकाडे यांनी पाथरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्याद्वारे पत्नी घराला कुलूप लावून शेतात कामाला गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून रोख रक्कमसह दागदागिने पळविल्याचे नमूद केले. पाथरी पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात चोरट्यांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. स्त्री रुग्णालयाकडे जाणारा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. परभणी शहरातील जिंतूर रस्त्यावरील वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयापासून स्त्री रुग्णालयाकडे जाणारा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. पोकर्णा यांच्या सिमेंट पाईप फॅक्टरीजवळ स्त्री रुग्णालयाची इमारत आहे. या नवीन इमारतीत हे रुग्णालय कार्यान्वितसुद्धा झाले आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी आंचल गोयल मॅडम यांनी या रुग्णालयाच्या इमारतीचे बांधकाम दर्जेदार व्हावे व कमीत कमी वेळेत ते काम पूर्ण होऊन या इमारतीत हे रुग्णालय कार्यान्वित व्हावे या दृष्टीने प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्यामुळेच हे रुग्णालय स्थलांतरित होऊन सुरळीतपणे सुरूही झाले. परंतु रुग्णासह रुग्णांच्या कुटुंबियांना या परिसरातील खराब रस्त्यामुळे अडचणींना सामोरे जावे लागू लागले.
जिंतूर रस्त्यावरील वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयाच्या संरक्षण भिंतीपासून आत पोकर्णा यांच्या फॅक्टरीपर्यंतच्या या अरुंद रस्त्यावरील बेसुमार अतिक्रमणे तसेच हजारो खड्डे व त्या खड्ड्यामधून ये जा करताना होणारी आदळआपट डोकेदुखीच बनली आहे. या स्थितीत सुद्धा तत्कालीन जिल्हाधिकारी गोयल मॅडम यांनी जिंतूर रस्त्यापासून ते स्त्री रुग्णालयपर्यंतच्या रस्त्यावरील दुतर्फा अतिक्रमणे महापालिकेस कठोर शब्दात सुनावून काढली. त्यासाठी दोन दिवस महापालिकेची यंत्रणा नाल्यापुढील किंवा नाल्यावरील अतिक्रमण हटविताना नाकी नऊ आले, परंतु अरुंद असा हा रस्ता खुला झाला खरा, परंतु या भागातील नागरिकांनी पुन्हा त्या त्या ठिकाणची जागा बळकावून अतिक्रमणे थाटली. आता हा रस्ता पुन्हा जैसे थे अवस्थेत आला आहे. सरकारी दवाखाना ते स्त्री रुग्णालयपर्यंतच्या रस्त्यावरील बेसुमार अतिक्रमणे महापालिका प्रशासनाने तत्काळ हटवावीत व खड्डेमय रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी सय्यद अकबर अली यांनी केली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.